उद्यापासून नवरात्र उत्सवाला सुरुवात होते आणि नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं मुंबईमधल्या वेगवेगळ्या मंडळांकडून मुंबईच्या parel परिसरामध्ये सध्या गर्दी होतीये. parel परिसरामधल्या वर्कशॉपमधून देवीची मूर्ती सध्या घेऊन जात असताना ही मंडळं दिसतायत. इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी satyam singh यांनी.
नवरात्र उत्सव उद्यापासून सुरू होत आहे. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आज रविवार आहे आणि मोठ्या संख्येमध्ये देवी मंडळाचे जे आहेत कार्यकर्ता आहेत ते परळमध्ये दाखल झाले आहेत. परळचा हा वर्कशॉप आहे. या ठिकाणी देवी मूर्ती मंडळाचे जे कार्यकर्ता आहे मूर्ती आपापल्या मंडळात आहे विराजमान करण्यासाठी ते घेऊन जात आहेत. खरं तर या ठिकाणी देवी भक्तांचे अलोट गर्दी आहेत. परळचे वर्कशॉप बाहेर पाहायला मिळत आहेत. या गर्दीच्या लक्षात घेत या ठिकाणी मोठ्या संख्येमध्ये mumbai police आहे ते बंदोबस्तसाठी तैनात करण्यात आले. खरं तर dadar चा या परळचे जो पूर्व द्रुतगती महामार्ग आहे या ठिकाणी आपण पाहिलं तर C S M T कडून dadar कडे जाणारा मार्गावर आहेत. लालबागचा जो ब्रिज आहे तो मोठ्या प्रमाणात तिथपर्यंत वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. प्रसिद्ध दिग्दर्शक yogesh kopti यांनी साकारलेला अतुलनीय अंबाचे मंदिर मूर्ती आहेत आणि याच मूर्तीचं आहे या ठिकाणी अंबाजी मंदिर दे decoration theme चे आहे ते डेकोरेशन करण्यात आलं आहे. सध्या आपण एकंदरीत पाहिलं तर ह्या वर्कशॉपमधून वेगवेगळ्या मुंबईचं मंडळाचे जे देवी आहेत ते या ठिकाणी मूर्ती घेऊन जाताना पाहायला मिळत. मात्र ही जी वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे पोलिसांकडून ती सुद्धा देखील या ठिकाणी देवी भक्तांना साईड होण्याचा रस्ता मोकळा करण्यासाठी देखील आवाहन करून आणि मोकळा केली जात आहे. कॅमेरामॅन prashant mane Satyam Singh, ABP Majha, Mumbai.
आणि यानंतर या बुलेटिनमध्ये.